कवठेपिरानमध्ये खुलेआम गांजा विकणाऱ्या तरुणास केली अटक. मिरज तालुक्यातील कवठेपिरानमध्ये असणाऱ्या चौथाई गल्लीमध्ये खुलेआम गांजा विक्री करणाऱ्या तरुणावर पोलिसांनी छापा टाकत कारवाई केली. या तरुणाकडून 1 किलो 600 ग्रॅम वजनाचा गांजा, एक तराजू असा एकूण 39,784 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. SANGLI ग्रामीण पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने सदरची कारवाई केली. विशाल विकास येवले असे अटक करण्यात आलेल्या तरुणाचे नाव आहे. SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्याचे एक पथक मिरज पूर्व भागातील पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली की कवठेपिरान येथील चौथाई गल्ली येथे एक तरुण बेकायदेशीरपणे खुलेआम गांजा विक्री करत आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी छापा टाकून संशयित विशाल चौथाई याला जेरबंद केले. त्यावेळी त्याची तपासणी केली असता त्याच्याजवळ पिशवीमध्ये 1 किलो 600 ग्राम वजनाचा गांजा मिळाला. यावेळी त्याला अटक करून त्याच्याकडून 38,784 रुपयांचा गांजा आणि एक तराजू असा 39,784 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे यांच्या पथकाने केली. Bureau report, SBN Marathi, Kavathe Piran.